डाळिंबा उगा जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता.
पंचाअठ्ठेचाळीस पन्नास पंचावन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट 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 चौसष्ट चौसष्ट पासष्ट सासष्ट सासष्ट सदुसष्ट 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 सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी साठ
हा सोळा घ्या डबल आहे, सोळा डबल. हा घ्या सोळा डबल आहे.
पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये सत्तर
हा सहा घ्या सहा.
एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा एकशे तेरा एकशे चौदा एकशे पंधरा एकशे सोळा एकशे सतरा एकशे सतरा एकशे सतरा येईल एकशे सतरा एकशे अठरा एकशे वीस जाधव. दादा कुठले? शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न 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 सचिन साठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर एस एस के
अकरा डबल, अकरा डबल. सात घ्या सात सात.
सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये जाधव पंच्याऐंशी नव्वद रुपये नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये डबा सत्याहत्तर चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास नाव सांगतो
आमच्याकडे मोठा बिना नाही काय. बिराजदार सहा घ्या सहा, सात घ्या सात.
साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सदुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर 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 असे
पंचावन्न. वसीम शेख सात घ्या सात.
पंच्याहत्तर रुपये सत्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी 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 सत्तर नव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर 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 वसीमचे एकशे एकवीस वसीमचे तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सत्तावीस अठ्ठावीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपया
सात घ्या सात. चार घ्या चार.
पन्नास रुपये एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, सातसष्ट, सात, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकोणसत्तर,
चार
एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये जाधव, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शंभर, शंभर एक, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, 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 सत्तावीस,
बारा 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 डबल डबल बारा बारा
पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, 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 त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, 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 सचिन
बारा बारा सत्तर पंच्याहत्तर डबल बारा डबल बारा
सत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, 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 पंच्याऐंशी रुपये ज्योतिराव.
बारा डबल आहे बारा डबल आहे.
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे एकशे चार, एकशे पाच, एकशे पाच ज्योतिराम.
ये तूच लेव
बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये ज्योतिराम.
बारा बारा
नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, शंभर, एक, एकशे एक, एकशे एक रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, एक, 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 दोन, तीन, चार, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये बस.
दोन दोन
हम पीछे चाळीस, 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 चाळीस.
चार घ्या.
बच्चे का था पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न डबल, साठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर डबल, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, पंच्याहत्तर डबल, ऐंशी, पंच्याऐंशी डबल.
अरे चिट्टी उठत आली की नाही ना. चार घ्या चार चार घ्या.
ये लगाया होता, जल्दी हो गया होता.
काल तीन जुलै रोजी कांद्या दरामध्ये वाढ झाल्यामुळं आज आवक जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता. एक नंबर कांदा तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कांद्याला. कांदा पाहू शकता, तेहतीस रुपये किलो. गोल्टा कांदा सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा एकोणीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पाहू शकता. एक नंबर कांदा अठ्ठावीस रुपये ते तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा बावीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा अठरा रुपये ते एकवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि जोड कांदा पंधरा रुपये ते एकोणीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आज आवक जास्त प्रमाणात आहे.